तुझ्या मुक्तीचे एकच होते वेड परी अनिवार, तुझ्या मुक्तीचे एकच होते वेड परी अनिवार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. नमस्कार मित्रांनो, मी अनन्या अतुल कुलकर्णी, इयत्ता तिसरी, चांगुगाना ठाकूर विद्यालय, पनवेल. आज आपल्यासमोर माझा आवडता क्रांतिकारक या विषयावर चार शब्द बोलणार आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यातलीच गोष्ट आहे. मी, आई, बाबा आणि दादू एक नाटक पाहायला गेलो होतो. नाट्यगृहाचे नाव होते आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह. नाटक पाहून घरी येताना मला वाटेत फडके चौक पण दिसला आणि नवीन पनवेलमध्ये बळवंत फडके नावाची शाळा पण आहे. मी बाबांना विचारले, कोण होते वासुदेव बळवंत फडके? त्यांनी जी माहिती मला सांगितली तेव्हापासून ते माझे आवडते क्रांतिकारक झाले आहेत. आता मी जेव्हा जेव्हा फडके चौकातून जाते तेव्हा माझे हात आपसुकच जोडले जातात. ब्रिटिशां ब्रिटिशांविरुद्ध महाराष्ट्रात पहिल्यांदा सशस्त्र लढा उभे करणारे आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके ओळखले जातात. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, ते पनवेल तालुक्यातल्या शिरढोण गावात जन्मले. त्यांचे वडील कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते. त्यांनी लहानपणी शस्त्र शस्त्र चालवण्याचे शिक्षण घेतले. पुढे ते ब्रिटिश सैन्यात दाखल झाले. त्यांची आई आजारी असताना त्यांनी इंग्रजांनी रजा नाकारली. ते घरी जाईपर्यंत आईचे निधन झाले होते. त्यामुळे इंग्रजांविरुद्धचा राग त्यांच्या मनात होता. पुढे दुष्काळात इंग्रजांचा अत्याचार पाहून त्यांनी त्यांच्या विरुद्ध लढा उभारला. ते ब्रिटिशांचा खजिना लुटून शेतकऱ्यांमध्ये वाटत असत. त्यांनी दोनशे क्रांतिकारक सोबतीला घेऊन पुणे तालु पुणे जिल्हा ब्रिटिशांच्या तावडीतून सोडवला आणि पुण्यात शिक्षण संस्था स्थापन केली. एवढेच नाही मित्रांनो, तर ते दत्तभक्त होते. त्यांनी भक त्यांनी दत्तांवर सहा हजार ओव्यांचा ग्रंथ लिहिला. अशा या थोर क्रांतिकारकाला आज मी प्रणाम करते. त्यांच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या पनवेल भूमीत आपण राहतो याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण म्हणावे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद. सगळं चुकलं.